मैं नरेंद्र दामोदर दास मोदी, जो लोकसभा का सदस्य निर्वाचित हुआ हूं, ईश्वर की शपथ लेता हूं कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा। मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा तथा जिस पद को मैं ग्रहण करने वाला हूं उसके कर्तव्यों का श्रद्धापूर्वक निर्वहन करूंगा।
मित्रांनो, अजून बोटाची शाई सुद्धा गेली नाही, परंतु देशाच्या प्रधानमंत्र्यांनी आणि सगळ्या निव निर्वाचित खासदारांनी शपथ घेतली. ती शाईच कुठं बनते? निळी शाई असा काय चमत्कार करते? दक्षिण भारतामध्ये बनणारी ही शाई एम व्ही पी एल कंपनीने एकोणीसशे बासष्ट पासून शाई बनवण्याचं काम करते आणि सध्याच्या अठराव्या लोकसभेसाठी अठ्ठावन्न कोटी रुपये खर्च करून अठ्ठावीस लाख बाटल्याचं उत्पादन माननीय निवडणूक आयोगाने देशभर वितरित करून ती शाई तुमच्या माझ्या बोटाला लावली. या देशाची लोकशाही भक्कम करण्यासाठी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांमध्ये सुद्धा अठ्ठावीस लाख त्या ठिकाणी बाटल्यांचं उत्पादन याच कंपनीकडून करण्यात आलं होतं. खरं तर माननीय नरेंद्र मोदी साहेब असतील किंवा इतर सगळे केंद्रीय मंत्री असतील, केंद्र सरकार असेल किंवा प्रत्येक महाराष्ट्रातलं किंवा इतर राज्यातलं सरकार असेल, या देशाची पवित्र लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी निवडणूक प्रक्रिया ही राबवावी लागते. आज शाई सुद्धा बोटाची गेली नाही. कित्येक आठवडे म्हणजे एप्रिल महिन्यामध्ये निवडणुकीचा जो काही कारभार सुरू झाला, जो काही कार्यक्रम राबवला गेला, एप्रिल गेला, मे गेला, आता जून सुद्धा आज चोवीस आली तरी सुद्धा बोटावरची शाई जात नाही. याचा अर्थ असा आहे की ही कंपनी दर्जेदार असेलच. याच एम व्ही पी एल कंपनीच्या माध्यमातून दुबई पासून परदेशामध्ये प्रत्येक देशामध्ये या शाईचा वापर हा केला जातो, निर्यात केली जाते आणि तीच शाई तुमच्या माझ्या बोटाला लावलेली आहे, ती अजूनपर्यंत गेलेली नाही. डॉक्टर सुकुमार सिंह यांनी या निळ्याच्या शाईचा शोध लावला, जी लावण्यासाठी दोन चार सेकंदाचाच वेळ त्या ठिकाणी पुरेसा आहे. मात्र या देशाची लोकशाही भक्कम, बळकट आणि मजबूत करण्यासाठी या शाईचा वापर त्या ठिकाणी होतो. प्रसिद्ध रसायनशास्त्रज्ञ डॉक्टर नहार सिंह यांनी या निळ्या शाईची त्या ठिकाणी शोध लावला आणि त्या फॉर्म्युलाचं सुद्धा संपूर्ण हक्क हे त्यांच्या नावानेच आजपर्यंत संरक्षित आहेत, कारण ह्याचं गुपित अजूनपर्यंत कुणाला कळलेलं नाही. आणि ही जी निळी शाई आहे, ही निळी शाई आजपर्यंत अबाधित पद्धतीने, संरक्षित पद्धतीने ठेवल्यामुळं याचं आजपर्यंत पेटेंट सुद्धा घेतलेलं नाही. कारण एखादी नाविन्यपूर्ण गोष्ट असते, एखादी नवीन गोष्ट असते, एखादं कुणाला तरी नवीन एक निर्मिती करायची असते, त्याचं पेटेंट बनवलं तरच ते हक्क सुरक्षित राहतात. पण या देशाच्या लोकशाहीला मजबूत, बळकट आणि सक्षम ठेवण्यासाठी ही निळी शाई त्या ठिकाणी एन पी एल कंपनी जरी याला निर्मित करत असतील तरी त्याच्यावर कंट्रोल मात्र आपल्या देशाचं, आपल्या निवडणूक यंत्रणेचं त्या ठिकाणी आहे. निळी शाई तुम्ही कशाही पद्धतीनं, मग ते पाण्याने धुण्याचा प्रयत्न करा, डिटर्जंटने धुण्याचा प्रयत्न करा, साबणाने किंवा अजून कुठलंही रासायनिक तुम्ही त्या ठिकाणी वापरण्याचा प्रयत्न करा, या निळ्या शाईला काहीच होत नाही. नैसर्गिकरित्या हळूहळू टप्प्याटप्प्याने किंवा तुमचं जसं जसं नख वाढेल आणि जसं जसं दिवस जास्त जातील तसं तसं निळी शाई बोटावरची जाते. तुम्ही देशाचा प्रधानमंत्री ठरवा किंवा गावचा सरपंच ठरवा, तुम्ही कुठल्याही लोकशाहीच्या या लोकोत्सवामध्ये सहभागी व्हा, ही लावलेली निळी शाई तुमच्या शरीरावर कुठलाही परिणाम करत नाही, म्हणजे याचे दुष्परिणाम काहीही नाही. बघा ना मित्रांनो, मी निळी शाईबद्दल बोलतोय. खर तर निळा रंग आणि निळं वैभव हे आपण कशा पद्धतीनं त्या ठिकाणी स्वीकारलं हे वेगळं सांगायची गरज नाही. आणि याच निळ्या शाईच्या संदर्भात सध्याचं राजकारण याच्यावर मित्रांनो आपण चर्चा करूया. सर्वांचं मी Santosh Shinde या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ अजून शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा, कारण तुम्ही आम्ही कनेक्ट राहिलं पाहिजे. दिवस बदलत जातात, दिवस कुणासाठी थांबत नाही. मोदी असो किंवा गांधी असो, सत्ताधारी असो किंवा विरोधक असो, या सगळ्यांना देशाची सूत्र, राज्यांची सूत्र आपल्या हातात पाहिजे. यासाठी निवडणूक प्रक्रियेचा, प्रचार यंत्रणेचा किंवा निवडणूक आयोगाचा आधार घेऊनच ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. तुमच्या माझ्या बोटाला लावलेली शाई आज तशीच राहते, याचा अर्थ लोकशाही सुद्धा त्याच अंगाने कायमस्वरूपी टिकणारी आहे. या देशाचं संविधान, या देशाची सार्वभौम लोकशाही आणि संघराज्य, गणराज्य ही तुमचं माझं वैभव आहे. कुणी कितीही जातीच्या, धर्माच्या आणि अविचाराच्या उतरंडी आपल्या आपल्या परीने चालवण्याचा जरी प्रयत्न केला तरी या देशाची राज्यघटना ज्यावेळेस समोर येते किंवा पाहिली जाते किंवा तुम्ही कायदे तोडण्याची भाषा केली, कायदे तोडण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला कायद्यानेच त्या ठिकाणी शासन करता येतं. इतकी लोकशाही मजबूत आणि बळकट आहे. म्हणजे छोटी गोष्ट आहे शाही, छोट गोष्ट आहे मतदान. जे मतदान तुम्ही आम्ही करतोय, बघा ना, देशाचा प्रधानमंत्री निवडला गेला आज संसदेच्या नवीन सभागृहामध्ये. या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून तिसऱ्यांदा मान माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींना त्या ठिकाणी शपथ घेत असताना मागचं रेकॉर्ड त्यांनी त्या ठिकाणी चेस करण्याचा प्रयत्न केला. या अगोदर प्रधानमंत्री राहिलेले आणि आज प्रधानमंत्री राहिलेले, देशामधला बदल, आजचा बदल आणि लोकशाहीच्या या सगळ्या राजकीय परिस्थितीचा बदल प्रत्येकाला माहित आहे. मग ते पंडित जवाहरलाल नेहरू असतील किंवा स्वर्गीय प्रधानमंत्री इंदिरा गांधी असतील, या सगळ्यांपासून या देशाची लोकशाही भक्कम करण्याचा प्रयत्न केला. आणि भारताला स्वातंत्र्य मिळाल्यापासून म्हणजे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला देशाला स्वातंत्र्य मिळालं, परंतु देशात संवैधानिक लोकशाही निर्माण झाली नव्हती. ती सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला ज्यावेळेस भारतीय संविधान तयार झालं आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी या देशाला ज्यावेळेस संविधान त्या ठिकाणी लागू केलं गेलं, त्या दिवसापासून आज म्हणजे चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी या देशाची लोकशाही अबाधित आहे. सत्ता कुणाचीही असू द्या, सत्ताची कुणाचीही उद्या, परंतु तुमची माझी जी प्रक्रिया आहे, तुमचं माझं जे कर्तव्य आहे, तुमची माझी या देशाप्रती, राष्ट्राप्रती जी निष्ठा आहे, ही प्रत्येक भारतीयांची निष्ठा आहे. मी वेगळा आणि तो वेगळा असं लोकशाहीमध्ये चालत नाही. मला जेवढे हक्क अधिकार दिलेत तेवढेच हक्क अधिकार तुम्हाला दिलेत. आपल्याला जेवढे हक्क अधिकार आहेत देशाच्या राष्ट्रपती आणि प्रधानमंत्र्यांना सुद्धा आहेत. ते याच देशाचे नागरिक आहेत, ते याच देशाचे रहिवासी आहेत, म्हणून त्यांना प्रतिनिधित्व मिळालं. म्हणून आपल्या लोकशाहीची जी काही गौरवान्वित करणारी जी सूत्र आहेत ते आज अबाधित होण्यासाठी प्रयत्न करतात. अठरावी लोकसभा स्थापन होते. अठराव्या लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार सुद्धा आज नवीन सभागृहात शपथ घेतील. बऱ्याच जणांना दुःख असेल. मी सुद्धा निवडणुकीत उभा होतो, मी सुद्धा निवडणूक लढवलेली आहे, मी सुद्धा या निवडणुकीच्या प्रचार यंत्रणेमध्ये सहभागी होतो. परंतु ज्यांनी निवडणुकीचा फॉर्म भरला आणि जे लढले त्या प्रत्येकाला वाटत होतं की मी काहीही करून निवडून येईल आणि मी त्या देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये जाऊन बसेल, जिथं या देशाचे कायदे तयार होतील, जिथं या देशाला चांगल्या पद्धतीनं विकासाच्या मार्गावर घेऊन जाता येईल आणि सगळ्यात महत्वाचं या देशाचा विकास हा.